Buldhana जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवर भाष्य करताना मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सध्याच्या निवडणूक प्रक्रियेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. निवडणुकीत नेमकं कोण कोणाचा उमेदवार आहे याबाबत प्रचंड गोंधळ असल्याचं ते म्हणाले. काही मेळ लागत नाही, सगळीकडे गोंधळाची परिस्थिती आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला. जरांगे पाटील यांनी कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन करत जातीयवादावरही कडाडून टीका केली. एखाद्याला जर जातीयवादाची सवय लागली तर तो राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचा विकास कधीच करू शकणार नाही असं स्पष्ट मत त्यांनी मांडलं. दिल्ली दौऱ्याबाबत बोलताना दिल्लीला जाण्याची तारीख लवकरच ठरणार असून आपण नक्कीच दिल्लीला जाणार आहोत. ठाकरे बंधू एकत्र आल्याच्या प्रश्नावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की कुणाचा कुणाला मेळ नसला तरी शेतकऱ्यांशी मात्र त्यांचा मेळ आहे. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेतील सत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत ते म्हणाले की कोणीही महापौर झाला तरी आम्हाला काय फायदा होणार आहे, आमचं आरक्षण मिळणार आहे का, असा थेट सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला.
करण्यासाठी आलेला आहात, काय सांगणार?
आमचं सर्वोच्च स्थान मासाहेब राष्ट्रमाता जिजाऊ आहे. त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्याच्या नंतर वर्षभर आम्हाला सुखी समाधानाचे दिवस जात आहे, म्हणून इथं नतमस्तक होण्यासाठी दरवर्षीच येतोय. याही वर्षी आलो. या जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून जयंतीच्या शुभेच्छा देतो.
सरकारच्या सध्याच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का? काय चाललंय सरकारचं, काय चाललंय सध्या?
कोणची भूमिका? काहीच मेळ लागा ना, कोण कोणाचा उमेदवार आहे, कोण कोणाचा प्रचार करतो. आजच्या पवित्र दिवशी कशाला त्या घाणीचं नाव घ्यायचं?
बरं, कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
शांतता.
बरं, इथल्या विकास आराखड्याबद्दल काही काय मत व्यक्त करणार?
ते तर होणं गरजेचंच आहे ना. गेल्या वेळेसच आपण सांगितलं होतं की तुम्ही करा, परंतु काय असतं, एखाद्याला जर जातीवादाची सवय लागली तर ते राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या इतक्या पवित्र स्थानी सुद्धा विकास करत नाहीत. त्यांना दुसरीकडे पैसा द्यायला आहे, व्यापाऱ्याला देण्यासाठी खूप भ्रष्टाचार केलेले लोक आहेत, त्यांना सोडायला चालतं, पण मासाहेब जिजाऊंच्या या पवित्र भूमीला त्यांना विकसित करणं चालत नाहीये. सरकारने आणखीन तरी शहाणपणाची भूमिका घेऊन त्यांनी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या या पवित्र ठिकाणाचं विकास करणं गरजेचं आहे आणि त्यांनी करावा ही आमची त्यांना विनंती आहे.
तुम्ही दिल्ली तुम्ही दिल्लीला जाणार आहे, दिल्लीला तुम्ही आंदोलन करणार आहे, काय तयारी सुरू आहे?
नाही, आणखीन नाही, कारण ते आपल्याकडचं वातावरण आणि तिकडचं वातावरण थोडं वेगळं आहे. त्याच्यामुळे अशी मिस्टेक व्हायला लागली की इकडं थंडी असली तर तिकडं ऊन असतंय, तिकडं ऊन असलं आपल्याकडे पाऊस असतोय. त्यामुळे आणखीन तारीख ठरवली नाही, पण दिल्लीला जाणार. देशातला सगळा मराठा एकत्र येणार.
राज्यात सध्या राज्यात सध्या एकत्रीकरणाचा वारा सुरू आहे, ठाकरे बंधू एकत्र झाले.
झाले भाऊ, झाले, काहीच मेळ नाही लागत. कोण कोणाच्या पॅन्डल मध्ये उभा आहे ती, कोण कोणाचा विरोधक आहे काय. फक्त यांनी शेतकरी मारला, यांना फक्त यांना निवडून यायचंय, मोठं व्हायचंय. त्यामुळं लोकांनी शहाणं होणं गरजेचं आहे. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायची नाही. म्हणून मी हमेशा मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांना पण सांगतो, आपली शक्ती आपल्यात वापरू नका. कोणी आपल्यावर काय बोलत असलं तर त्याला बिनधास्त बोलून द्या, परंतु आपण उत्तरं देऊ नका. त्याचं कारण असं की आपली शक्ती आपल्याला वायाला घालायची नाही. आणि मराठ्यांनी याचबरोबर एकही लक्षात ठेवलं पाहिजे, आरक्षणाला आपल्या समाजाला विरोध कोणी केला त्याला आपलं मत मत जे असतं किंवा सहकार्य जे असतं ते करायचं नाही. चळवळीत कोण काम करतं याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. नसतं लोक हसतात नंतर. आपल्या माणसाला केलं पाहिजे. समाजाला विरोध करणारा, समाजाच्या लेकराच्या आरक्षण विरोधात करणाऱ्याला कधीही आपण सहकार्य केलं नाही पाहिजे, त्याची जागा त्याला दाखवली पाहिजे. या मताचा मी आहे आणि ते समाज करल सुद्धा.
महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मराठीत महापौर होणार, पण मात्र मात्र मराठ्यांच्या ज्या अं, खरंच मराठ्यालाच डावललं जातो, मग मराठी महापौर कशासाठी?
नाही नाही, आता ती काय आहे, ती जत्रा आहे आणि त्या जत्रात त्यांना काय सुचत नाही, त्यामुळे काय कोणी झालं आणि काय झालं तर आमच्या आमच्यात काय परिवर्तन होणार आहे का? एखादा अधिकारी त्यांच्या लेकरा बाळांना केंद्रीय कॉलेज मिळणार आहे का? गोरगरीब मराठी आहेत त्यांना शिक्षणात नोकरीत आरक्षण मिळणार आहे का? याचं उत्तर नाही आहे. आमच्या गोरगरिबांना न्याय दिला जाणार, कर्जमाफी केली जाणार आहे का? याचं उत्तर नाही आहे. त्यामुळे आपणच शहाणपणाच्या भूमिकेत यायचं. वेळ आली की मतदानातून दाखवून द्यायचं, यांना पाडत जायचं.
मग मराठ्याच्या मराठ्याच्या जीवावर राजकारण करतात काय?
नाही, आता कुठं आम्ही आलो तर धोरणात, आता आम्ही कसं पाडितो रपा रप.
बरं, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं एक त्या संदर्भामध्ये काय?
हा.
एक वर्ष मंदिर वाढतो.
हा, ते सरकार आता मला वाटतं एकोणीस तारखेला त्याच्यावर अ, अठरा एकोणीसला बैठक घेऊ म्हणलेले आहेत. त्याच्यावरती अ, सविस्तर सगळा अ, निर्णय होईल. पण शब्द दिलेला त्यांनी की यांना वारं सोडणार नाहीत आणि सोडणार सुद्धा नाहीत. जर सोडलं ना मग मी घोडे लावित असतो. हा, सोडल्यावर.
उद्धव ठाकरे एकत्र आले, काय कसं पाहता?